सोनाली एक कोरा कागद आणि पेन हातात घेऊन बसली. वेळ घालवण्यासाठी कागदावर चित्राकृती रेखाटत होती. सोनालीची चित्रकला तशी अगदी बेताचीच होती. तिचा पेन धरलेला हात कागदावर फिरत होता. खरे तर तिचे लक्ष त्या रेखाटनात नव्हतेच. तिच्या डोक्यात या दोन तीन दिवसात घडलेल्या घटनांचे विचार फिरत होते. तिची नजर सुद्धा कागदावर नव्हती, पण हाताचं रेखाटन मात्र चालूच होतं. इतक्यात घड्याळात साडेनऊचा टोला पडला आणि सोनाली दचकून भानावर आली. इतका वेळ कागदावर सफाईने फिरणारा तिचा हात थांबला. तिने खाली कागदाकडे पाहिले. तिचे लक्ष नसले तरी हाताने कागदावर वेड्यावाकड्या रेघोट्या मारल्या नव्हत्या, तर कागदावर एक चेहरा साकार झाला होता. एक वृद्ध सुरकुतलेला चेहरा, विरळ केस, नितळ डोळे, तरतरीत नाक, दात नसल्याने आत गेलेले ओठ. सोनाली त्या चेहऱ्याकडे बघतच राहिली. हा काय प्रकार आहे असे सोनालीच्या मनात येऊन ती लगेच तिच्या बाबांच्या जवळ गेली आणि त्यांच्या डोळ्यासमोर तिने तो कागद धरला. तो चेहरा बघून बाबा ताडकन उठलेच. म्हणाले, अगं ही तर आई, तुझी आजी. ते ऐकून रघुमामा आणि आई तिथे आली. त्यांनी सुद्धा ते चित्र पाहिले. रघुमामा तो कागद घेऊन म्हणाला, काय हुबेहूब काढला आहेस चेहरा, मला माहित नव्हते तू इतकी चांगली आर्टिस्ट आहेस ते. सोनाली म्हणाली, मी काही आर्टिस्ट वगैरे नाहीये आणि हा चेहरा तर माझ्या ओळखीचाही नाहीये. हे चित्र माझ्या हातून काढले गेले आहे हे खरे आहे, पण माझे लक्ष या चित्रावर अजिबात नव्हते. माझ्या मनात वेगळेच विचार चालू होते आणि हात मात्र कागदावर रेघोट्या मारत होते. कोणाचाही तिच्यावर विश्वास बसत नव्हता. न पाहता न लक्ष देता कागदावर असे चित्र कसे रेखाटले जाईल? पण मग मामा गंभीर आवाजात म्हणाला, गोष्ट झाली आहे हो ना? कोणतीही घटना निरर्थक नसते, त्यामागे काहीतरी कारण असते किंवा त्या घटनेचा काहीतरी परिणाम व्हायचा असतो. मामाने सोनालीला तिने काढलेल्या त्या दुसऱ्या घराचे फोटो आई बाबांना दाखवायला सांगितले. सोनालीने खिशातून ते चार फोटो काढले आणि बाबांच्या हातात दिले. ते फोटो बघून बाबा सुद्धा एकदम गंभीर झाले. सोनालीने त्यांना विचारले की मथुरा आठवते का तुम्हाला? हो आठवते ना, अगदी स्पष्ट आठवतेय. वातावरण गंभीर झाले होते. रघुमामा घसा साफ करत म्हणाला, सोनाली, त्या घरात जे काही वावरत आहे त्याने आपलं एक अभद्र रूप दाखवले होते. तसंच आजीने या कागदावरच्या चित्रातून तिचे शांत धीर देणारे रूप दाखवले आहे. त्यामुळे मला तरी वाटत नाहीये की यात घाबरण्यासारखे काही आहे. सोनालीला ते सगळे या अविश्वसनीय गोष्टी इतक्या शांतपणे कसे स्वीकारतात याचे आश्चर्य वाटत होते. वर्षानुवर्ष रिकाम्या ओसाड असलेल्या घरात काहीतरी वावरत असतं काय? कधीही न पाहिलेला चेहरा कागदावर आपोआप रेखाटला जातो काय? हे सगळे काय आहे आणि हे सगळे माझ्याबरोबरच का होतंय? यासाठी माझीच निवड का झाली?
असे सगळे प्रश्न सोनालीला पडले होते. तेव्हा तिला रखमाचे शब्द आठवले. तुझे रक्ताचे नाते आहे म्हणून तुला ते दिसले. आणि आता म्हणूनच तिच्या हातून आजीचा चेहरा कागदावर उतरला होता किंवा उतरवला गेला होता. तिच्या अवतीभोवती भीतीनाट्य खेळले जात होते, पण तिला स्वतःकडे या नाटकातली मुख्य भूमिका मुळीच यायला नको होती. आता जास्त या विषयावर चर्चा नको असे म्हणत आईने सगळ्यांना झोपायला सांगितले. सोनाली वर तिच्या खोलीत आली आणि आधी तिने ते दुसरे घर दिसणारी खिडकी बंद केली. पण दारं खिडक्या बंद करून गोष्टी नजरेआड होतात, नाहीशा होत नाहीत. आज खूप काही गोष्टी घडून गेल्या होत्या. ते सगळे विचार सोनालीच्या मनात चालू होते आणि इतक्यात रखमा तिच्या खोलीत आली. म्हणाली, मला तुला काहीतरी सांगायचे आहे. सोनाली, कोकणाची गोष्टच जरा वेगळी आहे. तुला आश्चर्य वाटले असेल की शेजारच्या घरात असले प्रकार चालतात तरी ही माणसे इथे कशी राहतात? अगं, इथे सर्रास असे प्रकार घडत असतात. इथे माणसांची गर्दी नाहीये. अशा एकाकी अंधाऱ्या जागीच असले प्रकार घडतात. असे बोलून दोन तीन उदाहरणे रखमाने सोनालीला सांगितली. सोनाली आ वासून तिच्याकडे बघत होती. सोनालीचा रखमावर विश्वास बसत नव्हता. ती रखमाला काहीही भलतसलत सांगते आहेस असे म्हणाली. रखमा म्हणाली, अगं भलतसलत नाही, तुला काय वाटतं मथीचं मला माहीत नव्हतं का? सकाळची किनाऱ्यावर जाते असे म्हणून गेली आणि परत आलीच नाही. तेव्हाच माझ्या मनात शंका आली. त्या घराने वैर साधलं. सोनाली, माझ्या मतीसाठी मी सुद्धा त्या घराच्या चकरा मारल्या आहेत. आणि एकदा जेव्हा तिच्या आवाजात हाक आली, आई आई ये ना, तेव्हा माझी खात्री झाली तिचा शेवट त्या घरातच झाला आहे. पण मग तुम्ही काही केले नाही? सोनालीने विचारले. रखमा म्हणाली, काय करणार आणि कुणासाठी करणार? ती काय जिवंत होती का? बाईंना, तुझ्या आजीला सगळं माहीत होते. मी डोळे पुसत घरात आली तेव्हा काय झाले म्हणून बाईंनी विचारले. मी म्हणाले, बाई त्या घरात मथी आहे. यावर बाईंनी आधी विचारले, बोलली नाहीस ना? दार उघडले नाहीस ना? जेव्हा मी नाही म्हणून सांगितले तेव्हा म्हणाल्या, मग ठीक आहे. नंतर थोड्या वेळाने मला म्हणाल्या, तुला माहीत आहे ना मथी तिथे नसणार म्हणून, आणि असली तरी हाका मारण्याच्या अवस्थेत नसणार. तुला माहीत आहे ना मथी मागेच केव्हा तरी गेली आहे? मी रडत रडत हो म्हणाले. आता लक्षात ठेव, बाई म्हणाल्या, त्या घरात काहीही दिसले तरी ते खरे नसते. कोणाचाही आवाज येईल, पण कशावर विश्वास ठेवायचा नाही. सगळी बनवाबनवी असते. आणि हे सगळे कशासाठी? तर कुणीतरी बोलावं, फसावं आणि दार उघडावं यासाठी.
आता तुला सांगते रखमा, मीच त्याला तिथे कोंडून घातले आहे. सोनाली रखमाकडे सुन्नपणे बघत होती. रखमा म्हणाली, सोनाली, मी हे सगळे तुला घाबरवण्यासाठी सांगत नाहीये. त्या घरात काहीतरी नक्कीच आहे, पण ते काय आहे, कधी आले, कशासाठी आले, या सगळ्या गोष्टींचा विचार करायची गरज नाहीये. तुझ्या आजीने त्याला त्या घरात कोंडून ठेवले आहे, त्यामुळे जीव मुठीत घेऊन जगायची गरज नाहीये. आपण आपलं छान आपल्याला हवे तसे जगायचे, फक्त त्याच्या वाट्याला जायचे नाही म्हणजे झाले. तसे केलेस तर तुला कसलीही भीती नाही. आता शांत झोप, कसलाही विचार करू नकोस. रखमा निघून गेली. रखमाच्या शब्दांनी काही प्रमाणात का होईना पण सोनालीला धीर आला. तिच्या मनावर आलेला ताण कमी झाला. शारीरिक तसेच मानसिक थकवा आल्यामुळे सोनालीला लगेच झोप लागली. दुसऱ्या दिवशी जाग आल्यावर बराच वेळ ती लोळत होती. काल रखमाने तिला बरीच माहिती सांगितली होती, पण तरीही तिला ती अपूर्णच वाटत होती. रखमाला पुन्हा एकदा बोलते करणे गरजेचे होते. सोनाली खाली आली तेव्हा रघुमामा स्वयंपाकघरातच होता. त्या दोघांनी चहा घेतला आणि मग ते दोघे बीचवर गेले. तिथे सोनालीने मामाकडे पुन्हा त्या घराचा विषय काढला. म्हणाली, मामा, काल रखमाने मला बरेच काही सांगितले आहे. आता माझ्यापासून काही लपवायची गरज नाही. मामा म्हणाला, अगं एक दोन दिवस राहून आपल्याला परत जायचे आहे, मग कशाला हवे आहेत या चौकशा? पण सोनाली काही गप्प बसली नाही. तिने विचारले की तुला काही त्या घराचा अनुभव आला आहे का? मामा म्हणाला, हो, खूप खूप वर्षांपूर्वी आला होता. मी आणि गोविंदा तेव्हा शाळेत होतो. शनिवार रविवारी सुट्टी असल्यामुळे मी सुद्धा वाडीवर राहायला आलो होतो. असेच एक दिवस सकाळी समुद्रावर गेलो. दोन तास पाण्यात खेळल्यावर घरी परत येत असताना ते दुसरे घर रस्त्यात लागले. पण आम्हा लहान मुलांना सक्त ताकीद दिली होती की त्या घराकडे अजिबात फिरकायचे नाही, त्याच्याबद्दल काही विचारायचे नाही. पण त्यामुळेच आमची उत्सुकता वाढली होती. त्या घराजवळ आल्यावर गोविंदाने मला विचारले, बघायचे का रे खिडकीतून आत डोकावून? पण सक्त ताकीद दिल्यामुळे मी थोडा विचारात पडलो. पण नुसतं वरांड्यातून पाहायला काय हरकत आहे, असे गोविंदाने पुन्हा विचारले. मला पण उत्सुकता होतीच. आम्ही त्या घरापाशी गेलो. मुला मुलांच्यात नेहमीच भूताच्या, हडळपिशाच्यांच्या गोष्टी होतच असतात, पण गोष्टीत आपण ऐकलेली वेळ नेहमी रात्रीचीच असते. त्यामुळे भर दिवसा स्वच्छ प्रकाशात आपल्याला घरात काही वेडेवाकडे दिसू शकेल असे आमच्या बालमनाला वाटले सुद्धा नाही. आम्ही वरांड्यात पोहोचलो तसे आम्हाला खूप गारगार वाटू लागले. पायाखालची रेती सरकत होती. आम्ही समोरच्या भागात असलेल्या दोन्ही तिन्ही खिडक्यातून डोकावले, पण विशेष असे काही आम्हाला दिसले नाही.
आम्ही थोडे निराश झालो. मग आम्ही व्हरांड्यातून वळसा घालून घराच्या मागच्या भागात आलो. तिथल्याही सगळ्या खिडक्यातून पाहत पाहत आम्ही शेवटच्या खिडकीत आलो. एकाही खिडकीतून काही दिसले नसल्याने आम्ही थोडे बेसावध झालो होतो. आम्ही त्या शेवटच्या खिडकीतून आत डोकावले. खिडकीतून आत उन्हाचा कवडसा पडला होता. खोली एकदम उजळून निघाली होती. खोलीत एक पलंग होता आणि त्यावर एक बाई बसली होती. हे ऐकून सोनालीच्या अंगावर काटा आला. रघुमामाचा चेहरा जरासा ओढला गेला होता. तो पुढे सांगू लागला. त्या बाईला बघून गोविंदा म्हणाला, अरे रघु, ती बघ काकू, ती बघ खाटेवर बसली आहे. मी सुद्धा काकूला ओळखले, पण ही इथे कशी? आम्हाला सगळ्यांना माहित होते की गोविंदाची काकू तिच्या मुलाला घेऊन घरातून निघून गेली होती. रघु, आपल्याला सगळ्यांनी खोटे सांगितले असणार काकू निघून गेली म्हणून. तिला घरातच कोंडून ठेवले असणार. वेड्यांना घरात कोंडून ठेवतात ना, असे गोविंदा म्हणाला. पण माझ्या मनाचा मात्र गोंधळ उडाला होता. मी काकूकडे नुसता बघत होतो. तिच्या अंगावरची साडी काही विचित्रच होती. ती शंकरपाळ्याच्या डिझाईनची सोलापुरी चादरच वाटत होती. तेवढ्यात गोविंदाने खिडकीच्या काचेवर नखाने टकटक असा आवाज केला. काकूची मान एकदम वर आली. मोठे मोठे डोळे आणि तेही उलटे, म्हणजे डोळा काळा आणि बुबुळ पांढरी. मग काहीतरी बोलायला तिने तोंड उघडले. आधी मला वाटले तिच्या तोंडात दातच नाहीयेत, पण मग लक्षात आले दात होते पण काळे होते. मी जोरात ओरडलो, गोविंदा पळ! पण इतक्यात ती बाई उठून खिडकीपाशी पोहोचली होती. खिडकीच्या काचेला चेहरा लावून पाहत होती. काळ्या दाताच्या तोंडाने हसत होती. आम्ही कसे तरी धडपडत वरांड्यातून खाली उतरलो आणि घराच्या दिशेने पळत सुटलो. पण घरी न जाता थेट सुपारीच्या बागेत जाऊन थांबलो. कारण असे घाबरलेल्या अवस्थेत घरी गेलो असतो तर सगळेच बिंग फुटले असते. आमच्या दोघांच्या हे लक्षात आले की आपल्याला काळ्या डोळ्यांची, काळ्या दातांची जी दिसली ती काकू नक्कीच नव्हती, पण तिच्यासारखेच दिसणारे काहीतरी तिथे होते आणि म्हणूनच आम्हाला तिथे जायला बंदी होती. गोविंदाने ही गोष्ट आईला सांगताच जाऊ नका सांगून सुद्धा तिथे गेलात म्हणून पाठीत धपाटा मिळालाच. पण ते काय होते याचे उत्तर मात्र काही मिळाले नाही. कदाचित त्यांना सुद्धा माहीत नव्हते आणि अजूनही कोणाला माहीत नाहीये की त्या घरात नक्की आहे तरी काय, आणि आम्ही सुद्धा त्याचा शोध घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. त्या घरापासून चार हात लांब राहण्याचे मात्र कटाक्षाने पाळले. आता सूर्य चांगलाच वर आला होता, त्यामुळे ते दोघे घरी जायला निघाले. जाताना त्यांना ते दुसरे घर लागले. त्या घराचे प्रत्येकाला वेगवेगळे पैलू दिसले होते. रखमाला एक, सोनालीला दुसरा, तर मामा आणि बाबांना वेगळाच.
पण घरात काहीतरी क्रूर पाशवी शक्ती होती यात मात्र आता काही शंका नव्हती. ते दोघे घरी पोहोचले तेव्हा आईने नाश्त्याची सगळी तयारी केली होती. सोनालीला पण कडकडून भूक लागली होती, त्यामुळे ती हातपाय धुवून आली आणि सगळ्यांबरोबर नाश्ता करायला बसली. सोनालीने बाबांना विचारले की हा कसला महिन्याचा विधी असतो ज्यासाठी आपण इथे आलो आहोत? बाबांनी रखमाकडे बघितले. रखमाने मान हलवून संमती दिली. ही गोष्ट सोनालीच्या नजरेतून सुटली नाही. बाबांनी सांगितले, आईने जायच्या आधी तिच्या अनेक इच्छा सांगून ठेवल्या होत्या. त्यातलीच एक इच्छा होती की ती गेल्यानंतर किमान सहा महिने तरी दर महिन्याला वाडीवर यायचे आणि मागच्या वरांड्यातल्या कोपऱ्यात पंती लावायची. आई जरा वेगळीच होती. तिच्या काही गोष्टी तर न समजण्यापलीकडच्या होत्या. मला तर वाटते मी दर महिन्याला वाडीवर यावे म्हणूनच तिने ही युक्ती शोधून काढली असेल. वाडीवर नेहमी कोणीतरी वस्तीला असावे असा तिचा आग्रह असायचा. मी दर महिन्याला येणार म्हणजे या रखमाला सुद्धा सगळी व्यवस्था पाहायला इथे राहायलाच लागणार, म्हणजे इथे कोणी ना कोणी नेहमी असणार असा विचार तिने केला असावा. नंतर सोनालीने विचारले, बाबा तुम्ही तिथे पुण्याला सुद्धा आपल्या घरी रोज देवाची पूजा करता आणि आजी तर अगदी जुन्या काळातली होती, मग तरीही इथे देवघर नाही, देव नाहीत, असे कसे? या प्रश्नावर पुन्हा एकदा बाबांची आणि रखमाची नजरानजर झालेली सोनालीने पाहिले. बाबांनी सांगितले की आजी असताना इथे देव होते, पण तिचीच ही इच्छा होती की तिच्या मृत्यूनंतर इथे देव ठेवू नयेत, तिच्या पाठोपाठ त्यांचेही विसर्जन करावे. पण शेवटी शेवटी जेव्हा तिची हालचाल कमी झाली तेव्हा तिनेच एकदा शेवटची पूजा केली आणि देव एका शिसवीच्या पेटीत ठेवून दिले. आणि हे सगळे मला रखमाकडूनच समजले आहे. सोनालीने तिच्या आईबाबांकडून तिला जमेल तेवढी आजीबद्दल माहिती मिळवायचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी दिलेली माहिती अगदी वरवरची, फक्त तिच्या एका बाजूबद्दल, ती माणूस म्हणून कशी होती याबद्दल सांगणारी होती. आजीची दुसरी बाजू फक्त रखमालाच माहीत होती, कारण तिचा सगळा जन्मच या वाडीवर गेला होता. आजोबांनी त्यांचा भाऊ गमावला होता, तर रखमाने तिची मुलगी गमावली होती. सोनालीच्या लक्षात आले, रखमाची मुलगी मरण पावली होती, पण तिला ती दिसली होती त्याच घरात जिथे आजोबांच्या भावाने आत्महत्या केली होती. या दोन घटनांचा संबंध असेल तर रहस्याचा एक काळा धागा तिच्या हाती आला होता, पण फक्त रखमाच या सगळ्याबद्दल नीट सांगू शकणार होती. भरपेट नाश्ता केल्यावर सोनाली वर तिच्या खोलीत आली. तिने गरम पाण्याने आंघोळ केली आणि कॉटवर आडवी झाली ते तिला झोपच लागली. तिला जाग आली तेव्हा दुपारचे दीड वाजले होते. ती खाली आली तर सगळे जेवून गेले होते. रखमा एकटीच जेवत होती. सोनालीला अजिबात भूक नव्हती, पण रखमाशी तिला बोलायचे होते म्हणून ती तिथेच बसली.
तिने रखमाला विचारले, आजोबा गेल्यानंतर एवढ्या मोठ्या वाडीवर तुम्ही दोघी बायकाच राहिलात, त्यात दांडेकरांकडे भरपूर पैसा असणार हे आजूबाजूच्या गावकऱ्यांना नक्कीच माहीत असणार. मग तरीही वाडीवर कोणी हल्ला केला तर अशी तुम्हाला कधी भीती नाही वाटली? यावर रखमा हसून म्हणाली, अगं तुझी आजी होती ना, मग कसली भीती? तुझी आजी काही साधी बाई नव्हती. सोनालीला काही कळले नाही. रखमा म्हणाली, ही गोष्ट आजपर्यंत कोणालाही सांगितली नाहीये, अगदी गोविंदालाही नाही, आणि तू सुद्धा कुठेही बोलू नकोस. तुझ्या आजीचे वडील पंचाक्षरी होते. मंत्रतंत्र, जारण मारण, जादूटोणा याची त्यांना चांगली माहिती होती. त्यांच्याकडून उपाय करून घेण्यासाठी लोकांची त्यांच्या घरी रांग लागायची. सोनालीने आवंडा गिळला. मंत्रतंत्र, जारण मारण, जादूटोणा. आत्तापर्यंतचे प्रसंग कमी भीतीदायक होते की काय, की त्यात आणखी एक भीती जोडली गेली, एक काळी भीती. रखमा म्हणाली, सोनाली, तुझी आजी सुद्धा त्यांच्यासारखीच होती आणि ती जर तशी नसती तर मात्र काय झालं असते ते देवालाच माहीत. आधीच त्या वाडीवर एकटे राहायचे आणि त्यात भरीस भर म्हणजे ते शेजारचे घर. मला खरे तर वाडीवर एकट्याने राहायचे या कल्पनेनेच भीती वाटत होती. पण तुझी आजी अगदी धीराची. तिला काय काय माहीत होते ते मला माहीत नाही, पण एक मात्र नक्की, आपल्यासारख्यांना जिथे मिठ्ठ काळोख दिसतो तिथे त्यांच्यासारख्यांना सगळं काही स्वच्छ दिसतं. आजीच वाडीवर राहिल्यामुळे मला सुद्धा तिथेच राहावे लागले. पण मला जी भीती वाटत होती ती एकदा खरी ठरलीच.